नमस्कार मित्र हो, आज पुणे जिल्ह्यातील बैलपोळा आहे आणि बैलपोळ्यानिमित्त आपण कॉकटेल उर्फ सुंदर याच्या कोट्यावरती आलेलो आहे. आता बघताय आपण कॉकटेलची पेंटिंग चालली आणि जो आज महाराष्ट्रात विषय आहे तोच आज जरांगे पाटलांचा विषय आणि त्यांचा तेलचित्र काढलं जातं आहे कॉकटेलच्या वरती. बघूया आपण आता. नमस्ते सेठ, प्रथमतः तुमच्या संपूर्ण टीमला बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्ते.
आणि आज जो महाराष्ट्रात सर्वत्र गाजलेला विषय आहे मराठा आरक्षण, आणि त्या आरक्षणाची धुरा जरांगे पाटलांनी हातात घेतली आणि आज त्यांचं तेलचित्र आपण कॉकटेल उर्फ सुंदरवरती काढले.
म्हणजे एक अं, मराठी समाजाचा म्हणजे सर्वात मोठा नेता असेल सध्या तर जरांगे पाटील आहे. कुठलाही स्वार्थ नसणारा आणि काम करणारा एकमेव मराठी नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यांनी जे आरक्षणाला यश मिळाले मराठी समाजाला, त्यांच्याबद्दल त्यांना एक आपलं कुठंतरी छोटंसं आपण आपल्या समाजाचं देणं घेणं लागतो किंवा आपल्या जातीचा अभिमान असतो, त्या हिशोबाने आपण त्यांचं नियोजन केलं आहे चित्र काढायचं.
आज भारतात बघितलं तर तसं तीनच नेत्यांच्या सभेसाठी गर्दी झाली, त्यातले जरांगे पाटील हे एक नंबरचे नेते झाले की इतकी तुफान गर्दी आज मुंबईत झाली आणि त्यांचं एक उत्तरदायित्व तुम्ही म्हणून हे तेलचित्र काढलं, तर त्याबद्दल तुमचे आभार आहे.
नाही, मी बरोबर, मी स्वतः आरक्षणाच्या लढ्यासाठी गेलो होतो मुंबईला आता मागच्या वेळेस. आणि जो माणूस आहे म्हणजे कुठले म्हणजे मॅनेज होणारे भरपूर नेते झाले, हा नेता कधीच मॅनेज झाला नाही. आणि क- ज्यांना म्हणजे जे समाजाला पाहिजे होतं, समाज मागासला आहे कसं दाखवलं किंवा काय गोष्टी केल्या, त्याच्यामागे समाज एवढा एकवटला की आजपर्यंत म्हणजे महाराष्ट्रात कोणत्याही नेत्या एवढा कधीच समाज एकवटला नाही, तेवढ्या ह्या ह्याच्या मागे समाज एक- एकवटला होता.
बरोबर. बरं, आज आता बैलपोळ्याच्या निमित्ताने आपल्याकडे कोण कोण मान्यवरती येणार आहेत?
मान्यवरती म्हणजे सर्वांनाच माहिती आहे, राहुलभाई पहिल्यांदा इथंच येणार आहे.
हां,
राहुलभाई असतील अं, आणि विशेष म्हणजे अं, वेगाचा शेवट सर्जा स्वतः इथे येणार आहे. स्वतः सर्जा सर- सर्जा पण येणार आहे, अजितभाई येणार आहे, शंभू वगैरे सगळी त्यांची टीम संपूर्ण येणार आहे, उर्मिलाताई असतील आणि प्रत्येक समालोचक अं, म्हणजे मोरे सरकारपासून तर सगळेच समालोचक आपल्याकडे येणार आहे.
बर,
समालोचक असतील, अं, जे छोटे मोठे बैलगाडी मालक असेल ते, सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील, सगळे लोक येणार आहेत आपल्याकडे. सगळ्यांना सगळ्यांना आमंत्रित केले आपण, लाईव्हद्वारे पण केले, सगळ्या गोष्टीद्वारे केले, हम्म.
सगळ्यांना आमंत्रित केले फोनद्वारे, प्रत्यक्ष भेटून आणि पोस्टद्वारे.
प्रत्यक्ष भेटून केले. हा, कारण पुणे जिल्ह्यातला पोळा असतो म्हणजे आमच्यातले नामांकित बैल सगळे पुण्यात जास्त करून, तर बैल पोळा जास्त असतो, ते सगळी गँग सगळे थोडी थोडी येणारच आहेत मागच्या वर्षीप्रमाणे.
हां,
आणि आपण सगळ्यांचा योग्य तो सन्मान करणार आहे, त्याकरता सगळ्यांचं जेवणाचं वगैरे नियोजन आपण केलेलं आहे सगळ्या गोष्टी.
अच्छा, हां, बरं. आता हे बैलपोळ्याची मिरवणूक निघाल्यानंतर तिथं बाळूमामाच्या मंदिरातच आपण सगळा कार्यक्रम करणार ना?
हा, मिरवणूक आपली चार वाजता निघेल, चार ते सहा साडेसहा पर्यंत मिरवणूक असेल. बैल एका जागेवरती थांबेल सुंदर, त्याच्यानंतर बाकी तिथला कार्यक्रम असेल, भजन असेल, त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम असेल आणि बाकीचा डीजेचा शो असेल तो. आणि बाग येणारे मान्यवर आमच्या भागातील सर्वच मान्यवर आहे. आमदार साहेबापासून तर साधा कार्यकर्त्यापर्यंत सगळीच लोक आपली आमच्या वडकी गाव परिसरातली, आमची इथली असेल, फुरसुंगी, उरळी, लोणी काळभोर, कदम वस्ती इथे सर्वच नेते मंडळी सर्वच उपस्थित राहणार आहे.
ओके. दिदी, मला तुझं नाव सांग.
सौम्या संदीप मोरे.
सौम्या संदीप मोडक. मित्र हो, आत्ता गेल्या मैदानात सौम्याच्या नावावर गाडी पळाली. सेठ, सौम्याच्या नावावर गाडी पळाली आणि पहिल्याच मैदानात तिच्या नावावर गाडी नोंदवली आणि पहिल्या मैदानातच गुलाल झाला.
<laughs> नाही झालं कसं असतं, प्रत्येक गोष्टी प्रत्येक योग जुळणं हे असतं.
हां
समजा मागच्याच मैदानात गाडी नोंदवली होती नाव चौदा तारखेला, पण ते पावसामुळे मैदान कॅन्सल झालं होतं.
हां हं.
तर त्या हिशोबाने मग दुसरं मैदान लगेच पडल्यामुळे आपण त्या हिशोबाने आपण नाव चिठ्ठी नोंदवली आणि ते झालं,
हां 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 हां
नियोजन चांगलं झालं.
होय ना?
ज्यावेळेस तिच्या नाव गाडी पळवली तर तिला तिला एवढा आनंद झाला होता, ती सांगायला आनंद किती झाला होता.
हां हां कसं काय तुझ्या नावावर गाडी पळाल्यानंतर तुला लय आनंद झाला?
नाव काय पुकार होतं, काय काय केलं सांग,
हां सांग
हा.
नाव काय पुकार होतं माईक मध्ये,
की.
हं?
नाव पुकार सांग ना.
तर माझं नाव घेतलं होतं, मी खुश झाले होते.
होय ना, तुझं नाव घेतल्यानंतर लय खुश झाली ना? तिथं लाईव्हला नाव घेतलं तुझं आणि स्पीकरवर पुकारलं. हां <laughs> बर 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 ओके.
घरात नाचत होते सगळीकडे काय.
हाच लहान मुलांचा खरा आनंद आहे.
हा
सेठ, हा एक उच्चारणाचा भाग झाला. आपली गाडी कुठल्या नावावर पडली तर पळाली तरी आपल्याला यश आहे.
येस
आपण मुलांच्या नावावर पळावली, देवाच्या नावावर पळावली, ग्रुपच्या नावावर पळावली, बरोबर, स्वतः भावांच्या नावावर, सरपंचांच्या नावावर पळावली तर आपल्याला यशच आहे.
बरोबर, येस सर,
का? यश हे कसं आहे की आपल्या बैलाच्या कर्तृत्वात यश आहे.
बरोबर आहे ना. बैल म्हणजे बैल आता आपल्याकडे जवळजवळ साडेतीन चार वर्ष, साडेतीन वर्ष होऊन गेले बैल पळतोय.
हां,
म्हणजे महाराष्ट्रात सिटी वर्ग सोडून द्या, पण जे ग्रामीण भाग आहे, जो शेतकरी वर्ग आहे, प्रत्येक म्हणजे लोकांना कॉकटेल आणि पिंटू शेट वडकी हे संपूर्ण माहीत करून दिले सुंदरनी. त्याच्यामुळे काय आलं की म्हणजे त्याच्याकडनं अपेक्षा अशी काही नाही की बाबा जास्त पळायला पाहिजे, प्रत्येक मैदानात राहायला पाहिजे. बैल कमी राहिला तरी चालेल, पण आपलं नाव पोहोचवतंय हे महत्वाचं आहे.
आणि नाव संपूर्ण जगभर पोचवले.
जगभर पोहोचवतोय. महाराष्ट्रात असं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत बैलाचं नाव आहे किंवा बैलगाडी क्षेत्रातले म्हणजे सगळ्याच म्हणजे बारीक छोट्या मुलापासून सगळे आपल्याला ओळखतात.
बरोबर. आता सेट, मला <clears throat> तुम्ही बोलण्यातून थोडंसं उजळणी झाली माझ्या माझ्या माइंडमध्ये. तर कॉकटेल उर्फ सुंदर, कॉकटेलचं म्हणजे सुंदर म्हणून पहिलं मैदान मोरगावचं, त्याच मैदानात त्याला लगेच कॉकटेल ही उपाधी मिळाली.
बाबा, बोलतीये.
हम्म.
आणि आज तर हा जो तीन वर्षाचा प्रवास आहे त्याच तुमच्या नजरेतून कसा आहे?
हा नाही, प्रवास म्हणजे एक तीन साडेतीन चार वर्ष झाली.
हं.
म्हणजे त्यांनी तीन वर्ष तर काही बा मागं बघून दिलं नाही. पण चार पाच महिने बैलाला थोडासा काही किंवा आम्ही जास्त पळवलं असेल किंवा बैलाचा काही प्रॉब्लेम असेल किंवा आमचं बेड पाहिजे असेल, त्याच्यामुळे आम्हाला काही गुलाल थोडा कमी झाला तीन चार महिन्यात.
हं.
पण आता ह्या महिन्यात बैल आपण नानांकडे दिला, बैल नाना गरुड बोरगावचे, त्यांच्याकडे बैल महिनाभर दिला तर थोडासा फरक जाणवला.
हं.
म्हणजे इथे काय व्हायचं, इथं त्याला खाणं पिण्याचं थोडंसं म्हणजे जास्त प्रमाणात असायचं. नानाकडे गेल्यापासून खाणं पिणं मापात झालं, थोडा बैल सेफमध्ये आला आणि बैल चांगला रुटीनला लागलाय. आता भविष्यात तुम्हाला फक्त टॉप आणि टॉपमध्येच पळताना दिसेल बैल.
होय ना?
हा, भविष्यात चांगलं पाहिलं पळताना दिसेल.
बरं. अं, परवा आज आता चौधरवाडीचं मैदान झालं तर त्यावेळेस पहिल्या सेमीत आपली गाडी पळाली, त्यावेळेस तुम्ही मैदानात नव्हता आणि फायनलच्या चिठ्ठ्या काढायच्या अगोदर तुम्ही मैदानात पोहोचला.
हम्म. ना, आम्ही तर गोट्यावरतीच बसलो होतो की नियोजन चालू होतं, बाबा गाडी राहिली तर आपण जाऊ.
हं.
तर योगायोगाने आम्ही पाहिलं गाडी राहिली, आम्ही लगेच गेलो, कारण की आता रोड चांगले असल्यामुळे आम्ही लगेच म्हणजे तासात आपण जातोय.
<laughs>
तासभरात आलो तोपर्यंत हे झालं होतं.
बर. आता बैलपोळ्यानिमित्त अं, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला काय एक संदेश देऊ शकाल, आता शुभेच्छा काय देऊ शकता तुम्ही?
म्हणजे कसं आहे, आमचा सिटी एरिया आहे थोडासा, एक मिनिट, सिटी एरिया आमचा थोडासा.
हं.
तर कसं होतं की काही परंपरा कमी होत चाललेल्या आहेत.
हां
तर या बैलगाडी क्षेत्रामुळे किंवा शेतकऱ्यांच्या काही शेतीच इकडे कमी झाली तर शेतकरी बी कमी झालेत ना. तर मग हे काय होतं, सिटी जवळ असल्यामुळे आम्हाला याचा आनंद जास्तच आहे की मोजके लोक बैलपोळा साजरा करतात.
हां हां हां
आणि दुसरी गोष्ट की आमच्याकडे पाहून आणखी बैलगाडा आम्ही बै- शेतकरी असेल किंवा बैलगाडा असेल उत्साहित होतात कार्यक्रम करण्यासाठी.
अच्छा.
त्यांनी हे जोपासावं, कारण की का येणाऱ्या पिढीसाठी बैलपोळा म्हणजे नुसतं मातीत म्हणजे नाही का ते ह्याच्यात नको बघायला चित्रामध्ये.
<laughs> बर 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 तर समक्ष पाहिजे. हां.
हा, समक्ष बघा.
आजचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
आजचं नियोजन चांगलं आहे. म्हणजे सगळे आमचे आता अं, लक्ष्मण साहेब पाटील साहेब पण आले, सरपंच ते पण आले, त्यांना चार दिवसापूर्वीच फोन केला होता, तुमचं तिकडचं काय असेल नियोजन उरकून या.
हां.
ते पण रात्रीच आले, त्यांचं आगमन झाले. बाकी मित्र परिवार सगळा आलाय.
हं.
हे राशीनवरून आले, मारुती जंजिरे समालोचक.
बर. हां.
म्हणजे अशी संपूर्ण टीम आता एक तासाभरात होते आमची संपूर्ण टीम इथं येईल आणि आम्ही आनंद उत्सव साजरा करू, कारण की हा बैल आपल्याला म्हणजे प्रत्येक वेळेस आनंद दिलाय आणि एवढं सुख दिलंय की प्रमाणाबाहेर आहे. त्याच्यामुळे ह्याचं ह्याचं ह्याच्या ह्यानी आपण करतोय, सगळ्या गोष्टी नियोजन करतोय.
बरोबर बरोबर. थोडंसं आपण पाटील पाटील नमस्ते. आज
नमस्ते नमस्ते.
जरा जरा पाटील जरा.
काय बऱ्याच दिवसात आपलं दर्शन झालं, खास बैल पोळ्यासाठी तुम्ही आला.
हो,
हां
पोळासाठी यावं लागलं. महिना पहिले आलो तुम्ही एकदा, त्यानंतर आता पोळासाठी यावं लागलं.
हां. बर. आता कॉकटेल रंगवत्यात बघितलं का तुम्ही?
हां, बघितलं ना, बघितलं.
हां, छान रंगवत्यात ना?
हो, चांगलं चांगलं.
हां, बर. कॉकटेल फॉर्म कमी जास्त होऊ द्या, परंतु कायम चर्चेत नाव आ- आहे महाराष्ट्रात, तर त्याबद्दल तुम्हाला असा अभिमान वाटतो का कॉकटेलचा?
अभिमान म्हणजे ते कॉकटेल आहे, ते आमचे नाव आहे.
हां,
ते मुलाबाळांनी ते नाव केलं नाही, ते कॉकटेलने आमचे नाव केलं आहे.
बरोबर ना?
हो,
हां, धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये नाव केलं आहे कॉकटेलने आमचे.
महाराष्ट्रावर नाव केलं आणि तुम्हाला बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हो.
सेट, आता सर्वांना जाता जाता काय शुभेच्छा द्याल आपण?
आणि सर्वांना म्हणजे शेतकरी बांधवांना सगळ्यांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना एक सांगतो की बा हा आपला शेतकऱ्याचा सण आहे, चांगला चांगल्या पद्धतीने साजरा करून येणाऱ्या पिढीसाठी एक प्रेरणा द्यावी बैलपोळ्याची.
बर, अ, जाता जाता आता अजून मला एक आठवलं की परवा गुलाल झाला चौधरवाडीच्या मैदानात, तीन नंबर आपला केला. बैल पोळ्याचा सण म्हणजे खरा शेतकऱ्याचा मुळाचा सण, म्हणजे मुळाच्या सणाला जर आज तुम्हाला गुलाल आहे म्हणजे वर्षभर तुम्ही कंटिन्यू गुलालात राहणार, हीच आप माझ्याकडून स स- सदिच्छा असेल, शुभेच्छा असतील. आपण इथेच थांबूया, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्ते पेंटर साहेब, आपला परिचय द्या.
मी भिगवणवरून आलो आहे, सोन्या प्रेस क्लब अ, भिगवण.
हां. हं.
आमचं पण इथं बैलपोळा साजरा करतात.
हां.
तर मी पिंटू शेट मोडक यांचा बैल सजावटीसाठी आलतो. मी भिगवणवरून अंबादास नवनाथ गायकवाड.
हां, अं, तुम्हाला अगोदर कुठं बघितलं सेटने, कसं काय अं, तुम्हाला ऑर्डर दिली?
अ, शेठचा आणि माझा परिचय आमचा अ, बैल आहे एक आमच्याकडे सोन्या म्हणून, त्याच्या हा त्याच्या परि त्याच्या परिचयातनं ओळख झाली आमची मैदानात.
हां हां सोने, हां. बर.
त्यावेळेस मग पिंटू शेटनी मला बैलपोळासाठी बोलावलं.
बर बर आता जा तेलचित्र काढून झालं का अजून चाललंय काय?
नाही नाही, चालू आहे अजून.
होय, बराच वेळ झाला.
हो, बराच वेळ जाणार आहे अजून, चालूच, हो चालूच आहे अजून.
पलीकडच्या बाजूला काय आहे?
पलीकडल्या बाजूला नाव टाकायचं, सुंदर, सुंदरचंच नाव टाकायचं, सुंदर
नाव टाकायचं. बर बरं, आता मला सांगा, <clears throat> आज महाराष्ट्रात टॉपचा, देशात चर्चेत असलेला कॉकटेल उर्फ सुंदर, अं, ह्याच्यावरती तुम्हाला तेलचित्र काढण्याची संधी मिळाली आणि तेही श्री जरांगे पाटलांचं, अं, तर त्यावेळेस तुमचं अं, मनातून काय अभिप्राय आला?
सुंदर, हां हो, हा. जरांगे पाटील आहे ना की आपल्याला अह, या माझ्यासारख्या सर्वसामान्य कलाकाराला पिंटू शेट मोडकनी एक संधी दिली हे चित्र काढायची.
हां. बर
मी त्यांचं मनापासून धन्यवाद करतो.
बर, अं, जाता जाता तुमचा मोबाईल नंबर बी सांगा, म्हणजे काय कोणाला कॉन्टॅक्ट साधायचा असला तरी साधतील.
ऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट चोपन्न.
हं. ओके, धन्यवाद.